शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Surve trekkers YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही आपल्या डाव्या बाजूला जर पाहत आहे ते आहे कुकडी नदीचं उगमस्थान आणि ह्याच उगमस्थानावर वसलेलं आहे आपले कुकडेश्वराचं मंदिर. तर तेच आपण मंदिर आज पाहण्यासाठी आलो आहे. तर मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, म्हणजे मंदिराचे अजून बांधणी चालू आहे. तर बघूया आपण होता वेळ आपल्याला जेवढी माहिती मिळते तेवढी माहिती गोळा करूया आणि तुमच्याजवळ पोचूया. तर चला तर मग बघूया आपल्याला काय माहिती मिळते काय नाही. कुकडेश्वर मंदिर जुन्नर गावापासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या पूर या गावी स्थित असलेले मंदिर आहे. हे मंदिर पुरातन काळात बांधलेले एक मंदिर आहे. अखंड दगडात केलेले कोरीव काम आणि स्थापत्यकलेचे एक उत्तम उदाहरण असणारे हे मंदिर आज अप्रसिद्ध आहे व हे मंदिर पांडवकालीन असल्याचे असेही सांगितले जाते. इसवी सन 750 ते इसवी सन 850च्या सुमारास शिलाहार वंशातील झुंज राजांनी हे मंदिर बांधले असा उल्लेख आपल्याला ऐतिहासिक कागदपत्रामध्ये आढळतो. तर आपल्याला कुकडेश्वर मंदिराचे पुजारी ह्या इथे भेटलेले आहेत, तर त्यांच्याकडनं बघूया आपल्याला ही काय माहिती मिळते. तर चला मग त्यांच्याशी संवाद साधूया.
हां. आणि ह्या मंदिरामध्ये एक बांधकाम नसताना पाणी मंदिरामध्ये येत होतं आणि हा पूर्ण गळत असताना मंदिर ज्या टायमाला त्या मंदिर गळत होता त्या टायमाला ते ताडपत्री होती.
ताडपत्री.
हां, ती पूर खाली घेतल्यानंतर त्या ताडपत्री टाकली. त्याच्या अगोदर या मंदिराची एक वैशिष्ट्य होता, याला एक पत्र्यांचं शेड होतं, वरतं पत्र होते मंदिराच्या वरते. आणि त्या टायमाला तो मंदिर जो होता ते पवित्र होता. इथं जो माणूस बोललेला त्याचं वाक्य पूर्ण होतं. कोणती इच्छा असो तुमची, आज तुम्ही बोलले तर उद्या तुमचं काम 100% झाल्याशिवाय राहणार नाही अशी याची खात्री होती. आणि तो माणूस एवढे घंटा एवढे मूर्त्यांची जे स्थापना जे आहेत ना, पित्तळेच्या मूर्त्या दिल्यात, तर तुमचं काम झालं म्हणून तुम्ही दिल्या, माझं काम झालं म्हणून मी दिली, यांचं काम झालं म्हणून याही दिली. या असे प्रत्येक माणसाने एक एक मूर्तीची स्थापना करून दिली. आणि हा मंदिर इथं जर आपण कोणी नसेल, पुजारी असो नसो, 24 तास ते मंदिर जाता येत नव्हता. पाण्याचा कडे इथपर्यंत असताना पाणी जात होता. मंदिराच्या गाभाऱ्यामधून पाणी बरोबर पडत होता. दूध कुठून आलं मग? मंदिरात कोण जात नसेल दूध द्यायचं. गंगेकडे गेला का गंगेकडे दूध दिसायचं.
आणि हा पूर्ण जंगल होता. आताही रहिवाट झालेली आहे. हे गाव होतं ना, हे गावातले लोक आता इथं आल्यात. पहिले यांची घरा खाली गावामध्ये होती, पूरमध्ये. आता प्रत्येकाने शेतावर बांधली. आणि इथं वाघ येतो, इथं मोठा सर्प येतो. हे न्यावाशावाले काम घेतला होता. इथं नेवाशावाले काम घेतलं असताना त्यांना सांगितलं होता, इथं फक्त तुम्ही दारू आणि मटण खाऊ नका, हा पवित्र स्थान आहे. ऐकलं नाही. त्याच्यातून ते कारागीर फक्त एक बाकी राहिला शिल्लक, बाकी सगळे गेले. काही रस्त्यालाच गेले, काही जाता जाताच गेले, काही घरी गेल्यानंतर गेले, म्हणजे स्वर्गवासी झाले. म्हणजे या मंदिराची स्थापना अशी आहे. आणि हा पुरातन असल्यामुळं हा शिवरामचा 11 अध्यायामध्ये कुकडेश्वर आणि माणकेश्वर या दोन मंदिराचा उल्लेख केलेला आहे. आणि याचा दगड माणकेश्वरला भेटला जाता ना, माणकेश्वरचा दगड ह्या दगडात भेटला जाता, म्हणून ते दगड इकडे तिकडे पडलेले आहेत. कोंबडा आडला, माणूस दिसला, आता माणूस तर उठणारच आहे. माणूस दिसला बरोबर तो दगड तिथंच राहिला. मग त्या गावचा माणूस जर उठला माणकेश्वरचा केलीचा, तर तो दगड तिथंच थांबला, तो पुढे गेला नाही, इकडे आला नाही. आणि हा मोगलांचं राज्य होतं त्या टायमाला मंदिरात पाडलेला गेला.
शिलाहार घराण्यातील अनेक राजे या जुन्नर प्रदेशात राज्य करून गेले. त्यापैकी कर्पदीन, पुलशक्ती, झंझ, वज्जर, चित्तराजा, मुनमुनी, अनंतदेव, अपराजित्य आणि केशीदेव व शेवटचा सोमेश्वर हे राजे प्रमुख होते. या शिलाहारांनी अनेक मंदिर बांधले. अंबरनाथचे कोरीव शिव मंदिर, ठाणे येथील कोपिनेश्वर हे मुनमुनी राजाच्या कारकिर्दीत बांधले गेलेले मंदिर, तर झंझ राजाने पुरचे कुकडेश्वर, हरिश्चंद्रगडावरचे हरिश्चंद्रेश्वर, खिरेश्वरचे नागेश्वर आणि रतनगडचे अमृतेश्वर हे मंदिरे बांधले.
म्हणजे जेव्हा पाहिजे होता आपल्याला तसं पाहिजे मिळालं नाही. गणपतीचं असतं म्हणजे दर्शन असं झालं असतं, पहिले गणपतीचं, नंतर आतमध्ये पण गणपती बसवलं, तो पण उलटा बसवला, त्या पण उजव्या हाताला बसवला.
हां, ह्या बाजूला. पलीकडे डाव्या बाजूला. नव्हतं.
कारण पहिल्यांदा गणपतीचं पूजन होतं, नंतर शिवाचं पूजन होतं. पहिल्या काळाचं मंदिरात शिरतो वेळेस नंदीचा, नंतर कासवाचा, नंतर गणपतीचा, नंतर शिवाचा, नंतर पार्वती. तिथून निघाल्यानंतर भैरोबाचा आणि मग माणूस बाहेर एंट्री करतो. आता हा
मंदिराची उंची साधारणपणे 15 फूट असावी. प्रत्येक भिंतीवर आतून बाहेरून पूर्णतः कोरीवकाम केलेले आढळते. मंदिराचे प्रवेशद्वार पश्चिममुखी असल्याने मंदिरात पुरेसा प्रकाश येत नाही. पुढील बाजूस उजवीकडे गणपती कोरलेला आहे. दारासमोरच एक हा अखंड दगडात नंदी कोरलेला आढळून येतो. संपूर्ण मंदिरावर सुंदर असे नक्षीकाम केलेले आहे. दारावरील कोरीव गणेश पट्टे व उंबरठ्याजवळील दोन कीर्तिमुखे, दारासमोरचा नंदी आणि गणेश वेलपुट्टी व अलंकाराने शिवपिंडीची पूजा करणारी पार्वती अशी अनेक शिल्पे लक्ष वेधून घेतात. साधारण इसवी सन 750 ते इसवी सन 850च्या आसपास शिलाहारांनी हे मंदिर बांधले असावे असा उल्लेख आपल्याला ऐतिहासिक कागदपत्रामध्ये आढळून येतो. तरीही यास पांडवकालीन का म्हणत असावेत हे उलगडत नाही. या राजांनी बहुतेक पांडवकालीन वा पुरातन मंदिराची स्थापत्यकलेच्या आधाराने पुनर्बांधणी केली असावी असा एक मतप्रवाह आहे. तशी तुम्ही मंदिराबद्दलची माहिती पाहिली तर तशी इथं मंदिराचे जे काम चालू आहे ते कामगार आहेत, त्यांच्याकडे पण जाणून घ्यायचा प्रयत्न करूया की बाबा ह्या मंदिराचं काम कधी पूर्ण होईल, तर ह्या मंदिराचं नेमकं काम काय करायचं आहे किंवा त्याला किती किती वेळ लागेल, काय करायचं नेमकं.
अभी जो बाउंड्री हुई है, ठीक है, बाउंड्री होने के बाद ये पीसीसी होगी, नीचे वाली होगी, है ना।
हां, नीचे वाली पीसीसी. हाँ हाँ
फिर चार, फिर मंदिर, मंदिर रिपेयरिंग होगा, ठीक है, ऊपर तक।
हाँ हाँ.
फिर इसमें वो होगा डिजाइन, डिजाइन होगा, डिजाइन होगा, डिजाइन मिस्त्री लोग करेंगे, मिस्त्री लोग करेंगे डिजाइन, इतना होगा।
डिज़ाइन होगा, तुम ही करोगे इधर, मिस्त्री लोग करेंगे। हाँ, इतना ही बस।
हाँ, फिर जो आगे काम बढ़ेगा आगे से तो फिर वो बताएंगे, है ना।
फिर वो बताएंगे। अभी खाली फिलहाल इतने ही।
हाँ, इतना होगा।
और वो शिखर का काम कब होगा वो मंदिर का?
मंदिर का जब ये पूरा हो जाएगा, नीचे का, नीचे वाला, फिर होगा ऊपर का काम।
हाँ, नीचे वाला, हाँ, ऊपर का काम
ऊपर का काम डिजाइन से लेकर ऊपर तक होगा।
ऊपर। तब कितना कितना समय लगेगा वो पूरा काम होने के लिए?
कम से कम इस कंपनी में 3 साल लगता है, 3 या 4 साल के अंदर ये कम।
ये कंपनी का है उतना, वो लिमिटेड टाइम है उसका, 3 से 4 साल में हो जाएगा काम।
हाँ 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 हाँ, हो जाता है।
ओके. तर मित्रांनो, तुम्हाला हा कुकडेश्वर मंदिराचा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओची लिंक लवकरात लवकर भेटेल. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.